महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळी सध्या बघायला मिळते. आपण जालना जिल्ह्यात उपस्थित आहोत आणि माझ्यासोबत अनेक मतदाते इथे उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय वाटतंय, कुणाचं आज सरकार बनेल?
आज या महाराष्ट्रामध्ये जे महायुती सरकारनं जे काम केलेलं आहे त्याच्या अनुषंगानं असं वाटतं की या राज्यामध्ये परत एकदा शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा या महायुतीच्या निवडून येतील व महायुतीचं सरकार बनेल.
बटोगे तो गटोगे नारा किती योग्य वाटतो?
हा नारा योग्य आहे, कारण की जे आता समाजामध्ये जे जातीय तेढ निर्माण झालेला आहे त्या जातीय तेढ कुठेतरी होऊ नये आणि सर्व समाज एकत्रित राहावा यासाठी हा नारा दिलेला आहे. हा नारा काही वैयक्तिक कोणाही जाती धर्मासाठी दिलेला नसून हा सर्व समाज एकत्रित राहावा यासाठी हा नारा दिलेला आहे आणि हा नारा योग्य आहे.
अजून लोक आहेत माझ्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल दादा, कोणाचं सरकार बनेल महाराष्ट्रात?
यावेळेस युती सरकारच बनेल, 100% खात्री आहे, युती सरकारच बनेल आपला.
इथले काही जण सांगतायत की महाविकास आघाडीचं सरकार येणार, तुम्ही काय सांगाल?
महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकत नाही. त्यांना काही म्हणजे त्यांचं काही कामच नाही आहे. जे महायुतीनं जे काम केलेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि गोरगरीब आणि सर्वसामान्य कष्टकरी आणि दीनदयाळ दीनदलित या सर्वांचं या सरकारनं काम केल्यामुळं हे सरकार निश्चितच येणार महाराष्ट्रामध्ये.
जसं महायुती सरकारने भरपूर काम केलं असं म्हणतायत, तर काय सांगाल अजून जनता काय सांगते?
महायुतीनं लाडकी बहीण योजना चालू केली, अशा भरपूर योजना महायुतीनं चालू केल्या, त्याच्यामुळे महायुतीच येणार.
काही जण म्हणतात की महायुती सरकारने लाडली बहीण योजना चालू केली पण सोयाबीनचे भाव कमी केले, त्याबद्दल काय सांगाल?
भावाचं कसं ते त्यांच्या वाढ आत देणाऱ्यांना वळून 6-7 हजार रुपयाचा भाव करणारे युती सरकार.
त्यांचा अजेंडा आहे ना. त्यांचा अजेंडा आहे तसा, 7,000 रुपये सोयाबीनला भाव देणार, लाडकी बहीणला 2100 रुपये देणार, अजून गोरगरिबांना फार योजना चालू केल्या त्यांनी, त्याच्यामुळे महायुती सरकार येणार आहे.
तुम्ही काय सांगाल?
महाविकास आघाडीचा काही विकासाचा अजेंडाच नाहीये. महायुती सरकारने जो अजेंडा आपल्या मतदारसंघात किंवा अनेक महाराष्ट्राच्या ठिकाणी म्हणजे सगळ्याच महाराष्ट्रामध्ये विकासाचा अजेंडा आणलेला आहे, तो योग्य आहे. त्याच्यानुसार महायुती सरकारच येणार आहे आणि 100% मी सांगतो की यावेळेस महायुती सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली येणार आहे.
जसं की तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या भागात कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स इथे आलेल्या आहेत, पण सध्या आपण बघू शकतो की महायुती सरकारला सगळ्यात जास्त प्रतिसाद जनसामान्यांकडून मिळतोय आणि लाडकी बहीण जी योजना आहे त्याला सगळ्यात जास्त लोकांनी पसंत केलेला आहे आणि त्यामुळे महायुतीचं सरकार पुन्हा येणार असे इथले मतदाते सांगतात.